भारतीय महिला क्रिकेट संघाने ICC महिला विश्वचषक 2025चा पहिला विजेता बनून इतिहास रचला. या प्रभावी विजयानंतर 5 नोव्हेंबर रोजी संघातील सर्व खेळाडूंनी दिल्ली येथील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. यावेळी खेळाडूंनी पंतप्रधान मोदींसोबत एक फोटो देखील काढला, जो सोशल मीडियावर वेगाने व्हायरल झाला. या फोटोमध्ये पंतप्रधान मोदी हरमनप्रीत कौर आणि स्मृती मंधाना यांच्यामध्ये उभे आहेत असं दिसून येत आहे. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांनी वर्ल्ड कप ट्रॉफीला हातही लावला नाही. यामागे एक खास कारण आहे. हे कारण जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आम्हाला फॉलो केलं नसेल तर आताच करून घ्या. खरं तर असं म्हटलं जातं की फक्त विजेत्यांनीच विश्वचषक ट्रॉफीला स्पर्श करावा. हा पारंपरिक खेळाडूंच्या कामगिरीचा सन्मान आहे. या परंपरेचे पालन करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्रॉफीला स्पर्श देखील केला नाही आणि खेळाडूंचा पूर्ण श्रेय त्यांना दिलं. जरी देशाचे पंतप्रधानांना विश्वचषक ट्रॉफीला स्पर्श करण्याचा अधिकार आहे, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खेळाडूंचा सन्मान करण्यासाठी ट्रॉफीला स्पर्श करणं टाळलं.